बिनपाकाच्या रव्याच्या लाडूची रेसिपी शेअर करते. अगदी सोपी पद्धत आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बिना पाकाचे रव्याचे लाडू करते. अगदी मऊसूद पेढ्यासारखे लाडू होतात हे. हे लाडू बिघडण्याची शक्यता अजिबातच नाही. फक्त जर मिश्रण कोरडं झालं तर थोडंसं तूप घालायचं आहे. तुपाचा अंदाज घेऊन घालायचा आहे तूप. 4 वाट्या रवा घेणार आहे. रवा गिरणीमध्ये दळून आणलेला आहे, हलकासा जाडसर दळलेला आहे. ही दुसरी वाटी थोडं थोडं करून चाळून घेते. बिन पाकाचे मऊसूद पेढ्यासारखे लाडू करणार आहे. ही तिसरी वाटी घेतलेली आहे. ही चौथी वाटी. एकूण 4 वाट्या रवा घेतलेला आहे. मिक्सरवर पण आपण बारीक करू शकतो आणि हे चाळून घेतलेलं आहे. गॅस ऑन करून जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि मोठी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक मोठी वाटी, ज्या वाटीने रवा मोजलाय तीच वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने एक वाटी तूप कढईमध्ये घालतीये. तूप वितळवून घ्यायचं आहे. साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. दुसरी वाटी लागेल त्याप्रमाणे नंतर घालणार आहे. सुरुवातीला एक वाटी साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम झालंय, यामध्ये 4 वाट्या बारीक रवा घालतीये. सावकाशीने घालायचा आहे. तूप अगदी सुरुवातीला कडकडीत गरम करायचं नाही. मोठी कढई आहे त्यामुळे मी सर्व रवा घालणार आहे. छोटी असेल तर 2 भागांमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे.
गॅस अगदी स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे, कारण रवा मिक्सरला फिरून घेतलेला आहे, त्यामुळे खाली लागून करपू शकतो. दुसरी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप थोडं थोडं करून घालायचं आहे. हे नंतर वापरणार आहे. आणखीन थोडं तूप घालते. रवा सारखा परतत राहायचा आहे आणि मध्ये मध्ये असं प्रेस करायचं आहे, त्यामुळे गुठळ्या मोडल्या जातात आणि रवा छान भाजला जातो. रवा सर्व बाजूंनी भाजला गेला पाहिजे, एकसारखा भाजला गेला पाहिजे. गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. बराच वेळ लागतो भाजायला. हे बघा, असं प्रेस करत राहायचं आहे. छान रवा भाजून घेते. तूप आवश्यकतेनुसार थोडं थोडं टाकून भाजायचं आहे. साखर मिक्सरला दळून घेतलेली आहे. शक्यतो मिक्सरला दळून घ्यावी आणि ती चाळून घ्यायची आहे. ताजी साखर वापरावी, त्यामुळे लाडू छान चविष्ट लागतात. साखर मिक्सरला फिरवून चाळून घेणार आहे आणि नंतर वाटीने मोजून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे 10-12 वेलची आणि थोडंसं जायफळ घेऊन साखर घालून वाटून घेतली. ही दुसरी वाटी घेतलेली आहे.
ज्यांना जास्त गोड आवडत नसेल त्यांना हे प्रमाण बरोबर आहे. 4 वाट्या बारीक रवा तर 2 वाट्या पिठी साखर. आणखीन थोडंसं गोड हवं असेल तर थोडीशी पिठी साखर वरती घालू शकतो आपण. रवा खूप छान भाजला गेला आहे बघा, हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. यामध्ये अगदी 2 चिमूटभर मीठ घालते, त्यामुळे लाडू फार चविष्ट लागतात. 10-12 वेलची, साखर आणि थोडंसं जायफळ वाटून घेतलेलं आहे आणि चाळून घेतलेलं आहे. मिक्स करून घेते. मस्त खमंग सुवास येतोय. रवा भाजला की छान खमंग सुवास आला की समजायचं भाजला गेला रवा. मला साधारण 1.25 तास लागलेला आहे. अगदी स्लो फ्लेमवर ठेवला होता रवा भाजताना गॅस, त्यामुळे खूप छान भाजला गेला आहे. गॅस जर मोठा केला तर लाडू कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे स्लो फ्लेमवरच रवा भाजायचा आहे. छान मिक्स करून घेते. आता गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर पिठी साखर घालायची आहे. 2 वाट्या पिठी साखर चाळून घेतलेली आहे, ती घालते. साखर मिक्स करून घेते. साखर छान मिक्स करून घेतलेली आहे. ज्यांना जास्त गोड आवडत नसेल त्यांनी 2 वाटी साखर सफिशियंट आहे आणि जर आणखीन थोडंसं गोड हवं असेल तर 2 ते 3 चमचे पिठी साखर घालू शकता. मिक्स करून घेते. साखर छान मिक्स करून घेतलेली आहे आणि असं हे उलतांनी प्रेस करून घेते. रवा छान प्रेस केला आहे. यावर झाकण ठेवते आणि 1 ते 1.25 तासांनी झाकण काढून लाडू वळायचे. यामुळे काय होतं, रवा छान फुलून निघतो. 1.25 तासानंतर याचं झाकण काढते. रवा छान फोडून मिक्स करून घेते.
कोमट झालेलं आहे छान. हे बघा, लाडू वळले जात आहे. आणि जर लाडू वळले नाही गेले तर थोडंसं साजूक तूप यामध्ये घालायचं आहे आणि लाडू वळायचे. हे मिश्रण आता मिक्सरला फिरवायची आवश्यकता नाही आहे. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे बघा. लाडू छान वळला जातोय. सर्व मिक्स करून घेते आणि मग लाडू वळून घेते. आता हे मिश्रण मिक्सरमधून फिरवायची गरज नाही आहे, कारण हे मऊसूद रवा आहे. हा रवा करकरीत लागणार नाही आहे, अगदी पेढ्यासारखा लाडू होणार आहे. लाडूला चकाकी येण्यासाठी 1 चमचा साजूक तूप वरून घालते, फक्त 1 चमचा घालते. यामुळे छान लाडूला चकाकी येते, ग्लेझिंग येते छानपैकी. मिक्स करून घेते. सोपी पद्धत आहे, अजिबात यामुळे लाडू बिघडणार नाही. गार्निशिंग करता पिस्ता घेतलाय आणि बेदाणे घेतलेत. लाडूची साईज आपल्या आवडीनुसार छोटी मोठी आपण करू शकता. हे लाडू सहज वळले जातात, हे अजिबात कठीण नाही लाडू वळायला. हे बघा, दोन्ही हात लावले की छान गुळगुळीत लाडू झाला पाहिजे. जास्त प्रेस करायची गरज नाही आहे. बघा, खूप छान झाला आहे. याला गार्निशिंग करते. बघा, खूप सुंदर लाडू झालेला आहे.
बघा, खूप सुंदर झालंय. याप्रमाणे बाकीचे लाडू करून घेते. लाडू वळताना जरा कोमट असतानाच लाडू वळावे, पटापट वळले जातात. बघा, अप्रतिम लाडू झालेले आहेत. खूप सुंदर अगदी पेढ्यासारखे झालेले आहे. सोपी रेसिपी आहे. इथे लाडू बिघडण्याचे चान्सेस अजिबातच नाहीत. फक्त जर कोरडं वाटलं तर थोडंसं साजूक तूप घालायचं आहे कोमट करून. आणि हे रव्याचे लाडू बिलकुल कचकच लागत नाहीत खाताना, अगदी सॉफ्ट पेढ्यासारखे लागतात, कारण इथे रवा दळून घेतलेला आहे. मिक्सरला फिरवायचा किंवा गिरणीतून दळून आणला तरी हरकत नाही, पण गिरणीतून दळून आणताना अगदी पीठ नाही दळून आणायचं, हलकं खसखशीत दळायचं आहे. बघा, खूप सोपी साधी रेसिपी आहे. आपल्याला ही बिनपाकाच्या रव्याच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत राहा. Thank you. बिनपाकाचे रव्याचे लाडू. हे लाडू महिनाभर छान टिकतात, कारण यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे, दुधाचा अंश नाही आहे, गोडाचंही प्रमाण परफेक्ट झालेलं आहे.